नमस्कार, मी डॉक्टर दीपाली गोडघाटे, दिपीशा फाउंडेशन आणि दिपीशा कॅन्सर सेंटरची संचालिका. आज जो आपण इथे कॅम्प ठेवलेला आहे, तर त्या कॅम्पमध्ये महत्त्वाचं म्हणजे 9 ते 45 या वयोगटातील महिलांसाठी आणि मुलींसाठी HPV vaccine आपण मोफत ठेवलेलं आहे. ह्या कॅम्पसाठी साधारणतः आपण एक महिन्याभरापासून तयारी चालू आहे आपली. गावोगावी ठिकठिकाणी जाऊन आपण अवेअरनेस कॅम्पेन केलेले आहेत. त्या कॅम्पेनमध्ये आपण महिलांना आणि मुलींना जनरल माहिती दिलेली आहे की बाबा कॅन्सरची कारणं काय असतात, त्यासाठी प्रिकॉशन काय घ्यायची असतात. तर अशा ठिकठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण ही जनजागृती मोहीम राबवलेली आहे. त्या अवेअरनेस प्रोग्राममध्ये आपण नंतर 30 मेला, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये 30 मेला आपण रजिस्ट्रेशन कॅम्पेन ठेवलेलं की ज्या महिला इच्छुक आहेत त्यांनी इथे येऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर जवळपास 198 महिलांनी आणि मुलींनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला एक प्रोसिजर असते, त्यांचे कन्सेंट फॉर्म पाठवावे लागतात, सगळा डेटा आपल्याला पाठवावा लागतो आणि त्यानुसार आपण पुढचे कॅम्पेन घेतो. आणि आज आपण जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्या महिलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या महिलांना आपण इथे कॅन्सर पेशंट Aid Association च्या मार्फत मोफतमध्ये HPV vaccine देत आहोत. मार्केटमध्ये आपण बघायला गेलो तर ही लस साधारण 2000 पासून तर 12,000 पर्यंत ह्या लसीचा एका डोसची किंमत आहे. तर ती आपण आपल्या दिपीशा फाउंडेशनच्या मार्फतमध्ये फ्रीमध्ये लोकांना देत आहोत. बरं, निश्चितच या वॅक्सिनचे साईड इफेक्ट असे काही नाही आहे. हां, कॉन्ट्राइंडिकेशन नक्कीच आहेत. ते म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये आपण हे वॅक्सिन देत नाही, ब्रेस्ट फिडिंग जर कोणी पेशंट करत असेल तर त्यांना आपण देत नाही, आणि दुसरा म्हणजे सर्दी, खोकला, ताप वगैरे असे काही आजार असतील किंवा जुने काही आजार असतील तर अशा पेशंटला आपण देत नाही हे वॅक्सिन. जे HPV vaccine जे आहे ते 9 ते 26 या वयोगटामध्ये आपण एक सिंगल डोस देतो ॲज पर WHOच्या गाईडलाईननुसार. तर हे संपूर्णतः सुरक्षित लस आहे आणि प्रूव्हन आहे हे. HPV वॅक्सिनचं संपूर्ण जगभरामध्ये जनजागृती ही आधीपासून चालूच आहे. मुख्यतः म्हणजे आपलं ज्याप्रमाणे WHOने सांगितलेलं आहे की हे जे सर्वायकल कॅन्सर आहे, सर्वायकल कॅन्सर हा मुख्यतः HPV व्हायरसचा एक्सपोजर झाल्यानंतर होतो. तर हा HPV व्हायरसचा एक्सपोजर व्हायच्या आधी ही जर लस दिली तर त्याची जी इफेक्टिव्हिटी आहे ती सगळ्यात जास्त आहे. म्हणून आपण 9 ते 26 हा वयोगट मुख्यतः ठेवलेला आहे. आणि 26च्या वरचा जो वयोगट त्याच्यामध्ये WHOच्या गाईडलाईननुसार 2 डोस आपल्याला लागतात. एक जर मी आज घेतला तर पुढच्या 6 महिन्यांनी आपल्याला दुसरा डोस घ्यायचा आहे आणि ह्याचे साईड इफेक्ट काही नाही आहे. आज जर आपण हा फर्स्ट डोस घेतो आहे तर पुढच्या 6 महिन्यांनी सुद्धा पुढचा डोस आपण इथेच देणार आहोत आणि तो सुद्धा मोफत देणार आहोत. याबद्दल गाईड करणं खूप महत्त्वाचं आहे. बेसिकली भीती म्हणण्यापेक्षा अज्ञान, ज्याला आपण म्हणतो की बाबा अज्ञानात सुख असतं, की बऱ्याच लोकांना माहितीच नसतं की HPV vaccine. आता आम्ही जेव्हा अवेअरनेस कॅम्पेन घेतो तर कुणाला माहितीच नाही आहे की अशा प्रकारची वॅक्सिन उपलब्ध आहे आणि त्यामुळे कॅन्सर होणार नाही. लोकांना असं वाटतं कॅन्सर झाला म्हणजे आयुष्य संपलं सगळं, पण मग असं नाही आहे, बऱ्याचशा गोष्टी आता प्रिव्हेन्शन म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आपण इथे जरी येऊ शकलं नाही तर आपल्या जवळपास कुठल्याही गायनॅकला जरी जाऊन आपण भेटलं तर याबद्दलची माहिती आपल्याला संपूर्ण मिळू शकते. इव्हन आपण आता सोशल मीडिया इतकं ॲक्टिव्ह आहे तर आपण गुगलला जाऊन सुद्धा HPV vaccine जरी टाकलं तरी त्याबद्दलची पूर्ण माहिती मिळू शकते आपल्याला. या बाबतीतली जास्तीत जास्त जनजागृती करणं गरजेचं आहे. दिपीशा फाउंडेशनच्या मार्फत आपण आत्तापर्यंत रुरल एरिया जो आहे, म्हणजे हा उलव्याच्या आजूबाजूला ग्रामीण भाग भरपूर आहे, इवन आदिवासी एरिया सुद्धा असा आहे की जिथे अजिबातच काहीच माहीत नाहीये. तर दिपीशा फाउंडेशनचा मुख्य उद्देश हाच आहे की जे कोणी आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहे, ज्यांना ज्ञान नाही आहे, ज्यांना माहिती नाही आहे, अशा सेक्टरला टार्गेट करून त्यांना अवेअरनेस करून आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती कशा प्रकारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दिपीशा फाउंडेशनने एक विडा उचललेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन दिपीशा फाउंडेशनचं ब्रीदवाक्यच आहे की मातृशक्तीचा जागर, कॅन्सर मुक्त राहो प्रत्येक घर. तर ह्या अनुषंगाने आपण प्रत्येक घरामध्ये जाऊन, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन हे आपण अवेअरनेस कॅम्पेन राबवत आहोत. नाही, जर विदिन रिचेबल एरिया असेल तर नक्कीच आपण त्यांना इथे बोलवू, पण जर नाहीच आहे, शक्य नाही आहे की त्यांना इथे येणं शक्य नाही आहे, तर दिपीशा फाउंडेशन नेहमीच कार्यरत असते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. मग त्यासाठी आपण अख्खा महाराष्ट्रच नाही तर अख्ख्या देशभरामध्ये आपण आपल्या ऍक्टिव्हिटीज करत असतो. नक्कीच मॅडम, आता हा फर्स्ट इव्हेंट होता आपण की आता इथे आपल्या सेंटरला घेतलेला आहे. यापूर्वीही आपण ZPच्या स्कूलमध्ये दिपीशा फाउंडेशनच्या मार्फत ह्या लसीकरणाचा उपक्रम राबवलेला आहे आणि इथून पुढेही भविष्यामध्ये पेण झालं, पनवेल आहे, नंतर कर्जत आहे, खोपोली आहे, तर प्रत्येक महिन्यामध्ये एक ऍक्टिव्हिटी तिथे आपण ऑलरेडी प्लॅन केलेली आहे मॅडम. तर ज्याप्रमाणे आता पुढचा कॅम्प आपला पेणला असणार आहे, तो जूनच्या लास्ट वीकमध्ये आपण तो प्लॅन केलेला आहे. नक्कीच दिपीशा फाउंडेशन आणि दिपीशा कॅन्सर सेंटरच्या मार्फत मी सर्वांना नम्र विनंती करेन, जास्तीत जास्त महिलांनी हा मेसेज, ही व्हिडिओ क्लिप जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावी, ज्यामुळे त्यांची जनजागृती होईल आणि आपल्या आजूबाजूच्या, आपल्या प्रियजनांच्या पर्यंत हा मेसेज पोहोचेल आणि कुठल्या मार्गाने का होईना आपल्यापर्यंत ही जर माहिती पोहोचली तर आपल्याकडे माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. मी रोज सकाळी इथे 11 ते 2 उपलब्ध आहेच आणि फोनवर मी 24 तास उपलब्ध आहे. तर आपल्याला कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल तर तुम्ही प्रत्यक्षरित्या इथे उलव्यामध्ये सेक्टर 19ला शगुन इन्सिग्नियाला मी सकाळी 11 ते 2 या वेळात आपल्याला भेटू शकते आणि फोनवर उपलब्ध आहे. माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली दिलेल्याप्रमाणे आपण कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
पहले तो मैं कैंसर पेशेंट Aid Association के बारे में बताना चाहूँगी। कैंसर पेशेंट Aid Association 1969 से इस्टेब्लिश एक एसोसिएशन है जो टोटल मैनेजमेंट ऑफ कैंसर के लिए वर्क करता है, स्पेसिफिकली अंडर प्रिविलेज सेक्शन के लिए। मैं वहाँ पर डायरेक्टर हूँ कैंसर प्रिवेंशन यूनिट में, जहाँ पे मेरा काम है सर्वाइकल कैंसर के लिए अवेयरनेस क्रिएट करना एंड वैक्सीनेशन प्लस आपका स्क्रीनिंग प्रोग्राम।
वैक्सीन के बारे में मैं ये बताना चाहूँगी कि हमारे देश में या पूरे वर्ल्ड में बहुत तरह के कैंसर हैं, लेकिन कुछ कैंसर ऐसे हैं जो प्रिवेंट हो सकते हैं अगर हम वो मेजर्स लें और उनके बारे में इंफॉर्मेशंस लोगों के पास पहुँचे। तो सर्वाइकल कैंसर एक ऐसा कैंसर है जो प्रिवेंट किया जा सकता है वैक्सीन के थ्रू। ये basically HPV infection, human papilloma virus एक करके इन्फेक्शन होता है, वो इन्फेक्शन कुछ साल बाद आपके अंदर कैंसर कराता है। तो ये वैक्सीन उसको प्रिवेंट करती है कि आपका वो HPV जो है वो कैंसरस स्टेज ना बनाए। ये वैक्सीन कम्प्लीटली सेफ है और अभी मैं प्राउडली बोलती हूँ कि ये इंडियन वैक्सीन है, सीरम इंस्टीट्यूट ने इसको बनाया है, जो हम अभी आज प्रोवाइड कर रहे हैं, सर्वावैक। इसका कोई मेजर साइड इफेक्ट नहीं है। 9 से 26 साल तक ये काफ़ी इफेक्टिव है, क्लिनिकल ट्रायल्स में ऑलरेडी प्रूव्ड है ये चीज़ें। और अगर वैक्सीन कोई लेता है तो कुछ लोकल साइट्स पे जो होता है रेडनेस आना, ब्लड क्लॉट होना, फीवर, यही सब इसके वो हैं। लॉन्ग टर्म कोई बहुत ज़्यादा इसका साइड इफेक्ट नहीं है। सबसे पहले तो मैं ये बोलना चाहूँगी कि जो लोग जैसे डॉक्टर दीपाली हैं, इस तरह के लोग सबसे पहले आगे आएँ और लोगों को उनकी लैंग्वेज में कनेक्ट करने की कोशिश करें, उनको बताने की ये कोशिश करें कि ये वैक्सीन कम्प्लीटली सेफ है, ये बीमारी एक ऐसी है जिसको होने से रोका जा सकता है। और जब हम उनके स्तर पे उतर के उनको समझाना शुरू करेंगे तो शायद वो समझेंगे भी हमारी बात। टाइम लगेगा, लेकिन अभी मैं अपनी ऑर्गेनाइजेशन की बात करूं तो हमने करीब करीब 37,000 वैक्सीन 37,000 से ऊपर कंप्लीट कर लिया है पूरे महाराष्ट्र में, और मेजरली ऐसी जगहों पे किया है जहाँ पे लोगों को के पास कुछ भी सुविधा नहीं है, तो वहाँ पर भी हमने अवेयरनेस किया है, लोग समझते हैं, फिर आते हैं, क्वेश्चंस भी रहते हैं उनके। तो सबसे इम्पॉर्टेंट है उनको प्यार से डील करना और मिथ को हटाना जो उनके दिमाग में है।
तो बेसिकली हम हमारे लोकल कोऑर्डिनेटर से कांटेक्ट करते हैं, जो डॉक्टर दीपाली है यहाँ पे, वो यहाँ के लोकल पे जो लोग होते हैं उनके साथ एक अवेयरनेस सेशन क्रिएट करती हैं और वो अवेयरनेस के बाद एक रजिस्ट्रेशन सेक्शन होता है जिसमें जो भी बेनिफिशरीज इंटरेस्टेड है वो यहाँ पे आकर अपना कंसेंट फॉर्म भरते हैं और उसके बाद एक लिस्ट प्रिपेयर होती है जो हमारे कंपनी में आती है और हम उसके बिहाफ पे डिसाइड करते हैं कि हमें वैक्सीनेशन ड्राइव कैसे कंडक्ट करना है। अभी तक तो 30 लोग आ चुके हैं और 30 लोगों का वैक्सीनेशन भी हो चुका है।
HPV vaccine देने के लिए कैंसर पेशेंट Aid Association की तरफ से एक फॉर्म है जो जितने बेनिफिशरीज होते हैं उन्हें फिल करना पड़ता है। उस फॉर्म में उनका नाम, आधार नंबर, एज, और जो हिस्ट्री होती है एलर्जिक वगैरह, कॉन्ट्राडिक्शन वगैरह की, वो सारी वो चीज़ में देनी पड़ती है। वो एक फॉर्म है जो कैंसर पेशेंट Aid Association ने बनाया है। तो हमारे कोऑर्डिनेटर होते हैं ना, हम उनको वो फॉर्म भेज देते हैं, वो बेनिफिशरी से वो सारे फॉर्म फिल करके वो हमें देते हैं। 9 to 20 years के जो बच्चे होते हैं उनके पेरेंट्स की साइन होती है उस पर। अबाउट 21 इयर्स के ऊपर वो खुद सेल्फ साइन करके फॉर्म फिल करते हैं। HPV cancer होने के बाद ये वैक्सीन नहीं है, कैंसर होने के पहले प्रिकॉशन के लिए ये वैक्सीन दी जा रही है। अभी तक का तो जो रिस्पांस है वो बहुत अच्छा है। लोग मतलब बढ़ चढ़ कर इसमें हिस्सा ले रहे हैं, लोग अवेयर हो रहे हैं। पहले तो कुछ भी नहीं था कि किसी को कुछ पता नहीं था, बट अभी काफ़ी लोग अवेयर हैं, लेक्चर्स हो रहे हैं, अवेयरनेस लेक्चर्स, उनकी वैक्सीन हो रही है। जैसा कि मैम ने बताया कि 37,000 हमने महाराष्ट्र में कवर भी कर लिया है, तो बहुत अच्छा रिस्पॉन्स है।
Cancer patient and association Dipisha cancer centre यांच्याकडनं आज नाही तर 30 मे रोजीसुद्धा आता त्यांनी माहिती दिलेली होती, तेव्हा मी उपस्थित होते आणि त्यावेळीसुद्धा खूप छान अशी माहिती मिळाली. आणि ही जी वॅक्सिन मिळते ती खूप म्हणजे यामध्ये समजूतदारपणा असायला पाहिजे माणसांमध्ये. मला आता व्हॉट्सअपला मला कळालं, व्हॉट्सअपला त्यांचं आलं तर मी ती बऱ्याच ग्रुपवर फॉरवर्डसुद्धा केली, पण तसा मला सहसा प्रतिसाद मिळाला नाही. पण मी माझ्या घरामध्ये माझ्या नंदा आलेल्या आहेत दोन्ही, त्यांना सांगितलं, त्यांना ते पटलं. यांनी माहिती दिली डॉक्टरांनी, तेव्हा मी घरातसुद्धा सांगितलं आणि तेव्हा त्यांना खूप अगदी आवडलं. आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं की आम्ही उपलब्ध नाही आहोत तर फॉर्म भरा. मी त्यांचा फॉर्म पण भरले आणि आज ते अगदी आवडीनं माझ्यासोबत आल्या. आणि ही वॅक्सिन मला गायनोकोलॉजिस्टनी सांगितलेलं तेव्हा त्याची फी मला जास्त वाटत होती, पण ही आता यांनी दिपीशा कॅन्सर सेंटरकडून ही मोफत मिळते, तर त्याचा मला अभिमान खूप वाटतोय. काहीच नाही, उलट आम्ही आनंदाने घरातली कामं आटोपून इकडं आलो की आपल्याला वॅक्सिन घ्यायचे, वॅक्सिन घ्यायचे म्हणजे फिरायला जातो तसं आम्ही आलो, काहीच नाही, भीती वगैरे काहीच नाही. अगदी आता घरात माझ्या सख्या काकाचा मुलगा सुद्धा अगदी वयाच्या 30व्या वर्षी कॅन्सरमध्ये मृत्युमुखी पावला. तसेच सख्या मावशीचा मुलगाही. तर ते वाटतं की आता जर आता प्रत्येक याच्यात कॅन्सर आता बरेच प्रकारचे आहेत, त्याच्यावर आता वॅक्सिन नाही आहे, पण गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आता आपण मी मागे ऐकलं की 8 मिनिटाला भारतामध्ये एका स्त्रीचा मृत्यू होतोय. तर मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यामध्ये जनजागृती झाली पाहिजे. आता फाईल आपली आहे लहान मुलांची, त्याच्यामध्ये बरेच डोस असतात, त्याच्यामध्ये सुद्धा हा डोस आला पाहिजे मुलींसाठी. एवढं म्हणजे कॅन्सरचा जो डोस आहे, तर गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर जो आहे त्याची वॅक्सिन आता या फाईलमध्ये सुद्धा ॲड झाली पाहिजे. एवढं सरकारने सुद्धा आता कटाक्षाने इथं लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे मला इथे आल्यावर म्हणजे असं इतकं अवेअरनेस मिळालं आहे. मला आधी कधी माहीतच नव्हतं की असं पण काही असतं. ह्यांच्यामुळे मला अवेअरनेस मिळाली आणि म्हणजे खूप चांगलं घडवलं आहे त्यांनी जे काय केलं आहे सगळं. मला आधी वाटलेलं की म्हणजे त्रास होईल, थोडा घाबरलेली पण होती मी, पण सगळंच व्यवस्थित गेलं आणि त्यांनी खाण्यापिण्याची सगळी मग रिफ्रेशमेंटसाठी पण सगळी व्यवस्थित सगळं केलं आहे त्यांनी अरेंजमेंट आणि खूप बरं वाटलं. कॅन्सर्सचं प्रिकॉशन घ्यायसाठी.
असं म्हणजे नेहमीसारखं जसं आपण लहानपणापासून वॅक्सिन्स घेतो तसंच वाटलं मला तर. पण हा, आता घ्यायलाच पाहिजे, म्हणजे ऑब्व्हियसली स्वतःचं काही सांगता नाही येत आजकाल, कधी कॅन्सर काही होऊ शकतं आणि वुमन सेफ्टी is first.
नमस्कार, माझं नाव प्रकाश ठाकूर, मी धुतू मुरुडवरून आलेलो आहे. तर आमचे काकसासरे सामाजिक कार्यकर्ते राजू मुंबईकर यांच्या माध्यमातून मला ही माहिती मिळाली की उलवा येथे दिपीशा कॅन्सर सेंटर येथे म्हणजे या समाजामध्ये अनेक माता भगिनी आहेत की ज्यांना कॅन्सर हा आजार सातत्याने होत असतो आणि ह्या कॅन्सर या आजारावर त्यांच्याकडे एक लस उपलब्ध केलेली आहे, एक मोहीम राबवलेली आहे. एक म्हणाल तर एक सामाजिक कार्य या ठिकाणी या हॉस्पिटलच्या माध्यमातून केले जाते आहे आणि अनेक माता भगिनी या ठिकाणी येऊन या संधीचा फायदा उचललेला आहे आणि आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि खरं तर सगळ्या स्टाफनी खूप चांगलं सहकार्य केलं, खूप चांगली माहिती दिली डॉक्टरांनी आणि आज या ठिकाणी आम्हाला माझ्या मुलींना आणि माझ्या पत्नीला इथं लस देण्यात आलेली आहे. आमच्या घरातून माझ्या दोन मुलींनी आणि माझ्या पत्नीने वॅक्सिन घेतलेली आहे. लहान मुलीला पण देते आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्या मुलींना कर्करोग हा आजार होऊ नये. खरं तर बघितलं तर जगभरामध्ये ह्या आजाराने खरं तर खूपच त्रास म्हटलं एक महाभयंकर असा हा आजार आहे, वेढलेला आहे त्या माझ्या माता भगिनी, लहान मुली, स्त्रिया आणि त्या आजारातून त्यांना मुक्त करण्यासाठी ही मोहीम या माध्यमातून लागली आहे. डॉक्टर दीपाली गोडघाटे या मॅडमनी खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो सर्व स्टाफचं आणि त्या मॅडमचं की आपल्यामुळे हा भविष्यात माता भगिनी कुठल्या प्रकारचा हा कॅन्सरचा आजार होणार नाही.